कारडा कन्स्ट्रक्शन कंपनी तसेच श्री साईनाथ लॅन्ड अॅन्ड डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड या दोन्ही कंपन्यांविरोधात महाराष्ट्र ठेवीदारांचे संरक्षण अधिनियमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. फसवणूक झालेल्या तक्रारदारांनी तक्रार देण्यासाठी पुढे यावे, असे आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना दिली आहे. कारडा यांच्या अन्य ठकबाजाविरोधात कारवाईचा फास आवळल्यास सुरुवात झाल्याचेही बोलले जात आहे. या दोन्ही कंपन्या आणि त्यांच्या संचालकाकडून फ्लॅट, गाळे खरेदीच्या व्यवहारामध्ये फसवणूक करत तसेच गुंतवणूकदारांना त्यांच्या गुंतवणुकीवर जादा परतावा देण्याचे आमिष दाखवून चुना लावण्यात आला आहे. कारडा कंस्ट्रक्शनचे संचालक संशयित नरेश कारडा, अनुप कटारिया, सतीश पारख यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. आतापर्यंत 8 गुन्हे दाखल झाले असून 12,67,45,645 रुपयाचा अपहार करून फसवणूक केली आहे. या दोन्ही कंपन्यांच्या संचालकाविरुद्ध उपनगर, नाशिक रोड, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात फसवणुकीच्या कलमासह महाराष्ट्र ठेवीदाराचे संरक्षण अधिनियमाअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या नेतृत्वाखाली विविध तपास पथके तपास करत आहेत. फरार नरेश कारडा, अनुप कटारिया यांचा शोध सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांनी दिली आहे. दरम्यान या प्रसंगी फसवणूक झालेल्यांनी तक्रार देण्यासाठी पुढे यावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
नाशिक रोड उपविभागातील पोलीस स्टेशन नाशिक रोड, उपनगर व देवळाली कॅम्प या ठिकाणी कारडा कन्स्ट्रक्शन्स लिमिटेड, त्याचप्रमाणे साईनाथ लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्स यांच्या विरोधात एकूण 5 गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्यांमध्ये साक्षीदार व फिर्यादी यांचे मिळून एकूण 12,67,45,645 रुपयांचे फसवणूक झाल्याचं प्रथमदर्शनी समोर आलेलं आहे. या सर्व गुन्ह्यांच्या संदर्भात MPIDसह इतर कलमांमध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सदर गुन्ह्यांचा तपास माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, त्याचप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विविध तपास पथके काम करीत आहेत. याद्वारे नाशिक शहरातील व परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की कारडा कन्स्ट्रक्शन लिमिटेड, त्याचप्रमाणे साईनाथ लँड डेव्हलपर्स व बिल्डर्स यांच्याकडून फसवणूक झालेल्या नागरिकांनी पोलीस स्टेशन उपनगर या ठिकाणी येऊन आपल्या तक्रारी द्यायच्या आहेत.
लोकशास्त्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.